क्लिअर कट पंधरा मिनिटाचा हा व्हिडिओ आपणास कसं वाटतोय तो आपण शेअर करायचा आहे. तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव शुभ कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते. आपण हे तेल आणलेलं आहे मित्रो, आणि हे तेल आपण या पंतीमध्ये, जी गोरगरिबांची पंती मित्रो, त्या पंतीमध्ये टाकणार आहोत. तर पंतीमध्ये टाकलेलं आहे आपण, आणि आपल्याकडे वात नाही आहे, पण सुदैव आपलं नशीब चांगलं की आपल्या शेतामध्ये हा कापूस पिकले पेरलेला आहे मित्रो. तर आपण बघणार आहोत कापूस. तर या कापसाची आपण चालूच वात बनवतोय, बरोबर. तर एकोणावीस मिनिटं आपली बॅटरी आहे, बरोबर. आपल्याला वेळेअभावी स्पीडमध्ये काम करावं लागणार आहे. सर्व तयारी करून आणलेली आहे, परंतु असो. चला, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत असेल तर दीपावलीच्या तुम्हाला गोड गोड शुभेच्छा. चला तर मित्रमंडळी, तुम्हाला माझा आवाज क्लिअर कट ऐकायला येतोय असं गृहीत धरून आपण आजच्या पूजेला सुरुवात करणार आहोत. ही मातृभूमी तुझे फेडीन पांग सारे. ओम शांती शांती शांती. आपली साधी भाजी पूजा असते मित्र. हे पुष्प झेंडूचे फुलं आहेत, निसर्गाची देण आहे मित्र. तुम्ही बघताय झेंडूचे फुलं, बरोबर. हा आपण दिवा लावलेला आहे इथे. दीपावली, शुभ दीपावली, बरोबर. उत्तरमुखी आपण बसलेलो आहोत. तर दिव्याला आपण पाणी फिरवणार आहोत. हे शुद्ध जल आहे मित्र. त्याच्यानंतर आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत. तर नैवेद्यासाठी आपण स्पेशल आणलेला आहे उपमा, बरोबर, जो की देवाचा प्रसाद आहे. उपमा हा सर्वांसाठी गुणकारी आहे, बरोबर. तर आपण हा उपमा आणलेला आहे. त्यानंतर हा पेढा आहे आपला, तर हा पेढा आणलेला आहे आपण नैवेद्य म्हणून. तर पेढा आपण जे आपल्या शेतात वन्यजीव असतील किंवा छेड किड्या कुटकेल मुंग्या असतील त्यांच्यासाठी आहे. त्यानंतर हा चिवडा आहे आपण घरी बनवलेला, ताजा, आईने बनवलेला आहे, आमच्या आईने, शेव चिवडा. तर दहा टक्के बॅटरी राहिलेली आहे मित्र. तर तुम्ही बघा, या पद्धतीने आपण छोटासा दिवा लावलेला आहे. वेळेअभावी सर्व गोष्टी सफल होत नाहीत. चला, काही हरकत नाही. कसं वाटतंय आपणास आजचा हा आमचा व्हिडिओ तुम्हाला जबरदस्त वाटणार आहे मित्र, कारण आपण हे दोन फटाके पण आणले दिवाळी निमित्ताने, त्यांना फोडणार आहोत आणि आपली पूजा संपन्न झालेली आहे. या मातृभूमीचे आभार, या काळ्या आईचा आभार, जिने आपल्याला धनधान्य, सुख समृद्धी, आरोग्य भरभराटी दिली आहे. तुमच्या जीवनात दीपावली निमित्ताने आनंद, सुख, समृद्धी, भरभराटीची ही दिवाळी जाऊ. यंदाचं दोन हजार तेवीस तुम्हाला सुख, शांती, आरोग्य, भरभराटी देऊ. याच kishor zope आणि झोपे परिवाराकडून मंगलमय शुभेच्छा, दीपावलीच्या गोड गोड शुभेच्छा. Thank you very much. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ आमचे बघत राहा आणि त्याला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, जे करता येतील ते करा. Thank you very much. चला तर मग आपण दिवाळीचे फटाक्याचा आनंद घेणार आहोत मित्र, बरोबर. असा असता आमचा व्हिडिओ बनवणं. तुम्हाला फटाक्याचा आवाज ऐकायला भेटणार आहे. तर आपण इथे फटाका लावणार आहोत मित्र. थोडंसं लांब जावं लागेल, बरोबर, जास्त जाता येणार नाही, नाही जाता येईल, बरोबर.
अरे बापरे, डर गया, जीव घाबरतो फटाक्याला. चला, आवाज येतो का फटाक्याचा? फुट फुस निघाले वाटतं यार. ओ त्याच्या ओ त्याच्या बाई, तडतडी होते ते. चला, हरकत नाही. ॲटोम आहे बापू, रिक्स नहीं लेने का. तर मित्रो, तुम्ही सुद्धा फटाके फोडताना रिस्क घेऊ नका, प्रदूषण करू नका. बायचान्स एखादा फटाका फोडला, आनंद व्यक्त करा, बरोबर. चला तर thank you very much. God bless you and take care. धन्यवाद आपला सर्वांचा. जाता जाता गोड गोड शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सब लोगों का धन्यवाद. Thank you very much.